म्हणजे मला गाडीत पहिलं कोण बसवत नव्हतं, म्हणजे नावात नव्हतं तेव्हा तेव्हा भाऊंनी त्यांनी मला बसवलं बांबड.
ते वासरू काम करणार सगळ्यांचं, त्याला लय पळवणार नाही, त्याला आदतला लय करणार नाही, टप्प्या टप्प्याने त्याला दुसऱ्यातच आदतला पळवणार पण लय नाही त्याला.
म्हणजे टप्प्या टप्प्यानेच म्हणताय तुम्ही, डायरेक्ट आपल्याला दुसऱ्यातच दिसेल.
पहिला संघ बैल वासरू बिसरू एखादा असलं तर भाऊ कायम सांगतात आपला बैल हातात सोडूच नको, कारण बैलाला जाम स्पीड आहे खाली.
हा, गणित आहे ना,
पायऱ्याच लय एक मैदान बैल कमी पळाला की त्याला पायऱ्याला लय किती बी मोठा बैल असो.
किती पण मोठा बैल असू दे दावणीला. uttam bhau वाटेगावकरांची हिंद केसरी दावण. ड्रायव्हर नमस्कार, तुमचा परिचय द्या आधी सगळा.
नमस्कार, माझं नाव सौरभ संजय जाधव, राहणार औंढे.
हा, कंटिन्यू वाटेगाव भाऊंच्या बैलांवर असता सगळ्या,
हो, सगळी त्यांच्या गाडी आणतो.
कुठल्या कुठल्या?
ते सर्जेची, लक्षाची, वासर घराची.
मग तुम्ही येताना सकाळी मोठ्या लक्षात दर्शन करून येता.
नाही, मी वाटेगावात गावात येतो, वस्ती लांब आहे का नाही, त्यामुळे बैल भरून तिकडं येतात, मी गावात येतो.
हा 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 सरजाबद्दल काय सांगा जरा, कसा आहे पळाय काय भाऊंचा?
सर्जाचं म्हणजे सर्जाचा रेकॉर्ड आता कोण तोडू शकत नाही, कारण की बैलच उजवा खांदा जाम पोहतोय.
हा हा, म्हणजे ते साईड यूज का बऱ्यापैकी काय टाकतात असं कधी कधी दोन्ही साईडनं?
हो, इमर्जन्सीला बैल तसा डावीला टाकतो की बाहेरनं बेनर दुसरा बैल पळत नसला की उजवीनं बैला स्पीडले.
हा, तुमचं बऱ्यापैकी लक्ष द्या पायदाशीवरच असेल लई.
हो, त्याच्यावर सगळ्यांचंच म्हणजे सगळ्या तसं काय नसतं, सगळ्या बैलांवर भाऊंचं लक्ष असतं.
हा, पण तरी पण एक सेम कॉपी झाली तुम्ही म्हणलं ना, म्हणून म्हणलं लय जीवन त्याच्यावर.
हा, सेम कॉपी. लय जीव त्याच्यावर, घरात सगळ्या घराचाच जीव त्याच्यावर लय.
काय नाव ठेवले त्याचं?
त्याचं अजून नाव नाही ठेवलं,
पण लक्ष अनुसरूनच असणार नाव.
त्याचं असणार म्हणजे आता भाव काय ठेवतील त्याच्यावर असणार ना.
होय का?
हम्म दिसाय आहे गाय देखील गाय सेमी नानांच्या राजागत गाय.
दिसाय बी देखणं असेल ती गाय पण देखणीच आहे दिसायला. ती ती माहिती आहे मला, ती म्हैसूर दिसाय देखणार.
हा, म्हैसूर गाय सेमी भेटला.
पण
ते कष्ट केलेलं बैलानं आपलं आम्हाला फळ दिले त्या कष्टात.
अजून कुठले आहेत गाय भरलेले?
अजून नाही त्या गाय आता नाहीत बरोबर, तेवढी एकच गाय तेवढी आता बस, आता नाही
हा, आता बसच घ्या ना, काय असेल ते चालवायचं आहे ना.
चालवायचं.
बाबा पण खुश असेल त्यामुळे एक तरी वस्तू झाल्या.
हो चालेल. आहेत भाऊ खुशी म्हणजे ती आता कसं झालंय, ती वासरू म्हणजे दोन तीन महिन्यांना अजून त्याला चालू करायचं ट्रेनिंग, ती वासरू काम करणार सगळ्यांचं
<laughs> थोड्या दिवसात दिसेल, म्हणजे वर्षभर जास्त, दीड वर्ष
थोड्या दिवसात, वर वर्ष दोन वर्ष त्याला लय पळवणार नाही, त्याला आदतला लय करणार नाही, टप्प्या टप्प्याने त्याला दुसऱ्यातच आदतला पळवणार पण लय नाही त्याला पळवणार आदत धमाका.
म्हणजे टप्प्या टप्प्यानेच म्हणताय तुम्ही. डायरेक्ट आपल्याला दुसऱ्यातच दिसेल, पण दुसऱ्यात मग धमाकाच दिसेल, स्पीड बीड सगळं.
आता ह्यो बैल आदतला आम्ही म्हणजे आदत वासरांवर फेर द्यायचो, बैल वासर शिकवा ह्यो बैल त्याला.
हम्म, होय
हा, बैल म्हणजे असा पायऱ्या आणि ह्याच्यात होता, अंधारात होता.
तवा. हा,
हा, म्हणजे आपण घेतला तेव्हा आणि महिनाभरातच वासरू डायरेक्ट चौसच झालं.
अरे
आदतला दोन मैदान राहिलं डायरेक्ट चौसच झालं, त्यामुळं अंधारात राहिला बैल, याला बैल कोण देत नव्हतं. मग आम्ही ह्याची ट्रेनिंग घ्यायला देऊन देऊन वासरांवरनी असा खसात आणला पूर्ण. मुंबईला गेला आणि मुंबईत ते शेटणी ती त्याला जरा चांगलं पैरं बिरं चंद्राच्या गाड्यात पळवून बैल इकडं आणला आम्ही. आणि इथं ह्यानंच गाडी आणली घरच्या गाडीनं, रंगानं सरजाने तिथं साळशिंब्यात एक नंबर केला.
हो.
म्हणजे गाडी चर्चेतच राहिली तेव्हापासून.
तेव्हापासून जे बैल चर्चेत आला.
म्हणजे असं काय नाही की दावणीला मोठा बैल आहे म्हणून पैर होती, पैरांचं लय आता वेगळं गणित आहे ना.
पायऱ्याच लय एक मैदान बैल कमी पळाला की त्याला पायऱ्याला लय किती बी मोठा बैल असो माणसं लगेच म्हणते ते जेव पळतोय त्यालाच पायरा.
किती पण मोठा बैल असू दे दावणीला, म्हणजे जो बोलतोय त्यालाच पायरा का?
बैल लगेच काही एक मैदान कमी पळाला की माणसं लगेच म्हणते ते तो बैल ते कमी पळालाय, पुढलं मैदान बघू अशी म्हणते माणसं, देत नाहीत कोण पैर.
आलं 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 आलं. तुम्ही भाऊंचं ड्रायव्हिंग तुम्ही पहिले जवळ कधी?
एक मैदान मी म्हणजे असं लय नाही बघितलं असं घरात म्हणजे माग एक दोन वर्षापूर्वी वासरासनी या बैलासनी ट्रेनिंग बिरेनिंगला भाऊच बसत होतो.
फेऱ्या बिऱ्या टाकल्या तुमच्या इथे? आता पूर्ण बंद केले भाऊनी सगळं.
आता पूर्ण बंद केलं.
आता हे ड्रायव्हर बघते का सगळं फेऱ्याला?
आता ही होस फेऱ्याला बिऱ्याला होत सगळं.
होय.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं एवढ्या सगळ्या बैलात कोण आता सर्जाच तुम्हाला चांगलं वाटतं का?
सर्जा सर्जा तेवढा आता सगळ्या बैलात टॉपला बोल.
सगळीच येते म्हणजे कंटिन्यू नाव चालू असणार आहे का नाही?
होय होय, एक नंबर सर्जा.
होय.
सर्जाकडनं काय काय अपेक्षा आहेत आता? नाव तर केलेच. पुसेगाव पण राहिलंय ना?
चार्जर नाही, पुसेगावला नाही राहिला, पुसेगावला पळवत नाही म्हणजे.
पेडगाव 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 पुसेगाव गाव पळवत नाही आपला.
हा पेडगावला राहिलाय. पुसेगावला नाही म्हणजे म- बैल मुंबईत असते ते ना.
हा त्या वेळेत का?
हा पुसेगाव पुसेगावला कसं आहे बैल राह म्हणजे रा म्हणजे रा- राहिला पाहिजे अशा त्या ह्याच्यात आपण पळवतो.
हा मग ते सगळं जुळून आलं तर.
हा जुळून आलं तरच पायरा बिरा चांगला झाला तरच बैल पळत नाही, बसून राहिला तर चालेल.
आता लय पैर येत असतील तसं पळतो म्हटलं सरच्या आहे ना रोज
नाही ते पैरच कोण देत नाही म्हणजे लई. आता तीच बॉम्ब आहे जरा बैल मध्यंतरी का जरा बैलाने हे केलं त्यामुळे आता कोण पैर दिना झाले, पण आलाय बैल. आता दोन तीन मैदान झालं बैल मुंबईतनं जेव्हा आलाय तेव्हापासून लागलाय बैल स्वराला.
परत सुर आला आहे का नाही? तुम्हाला शिकवलं कोणी? भाऊनी शिकवलं?
भावनं म्हणजे मी पहिलं आमच्या गावात एक गाडी आणत होतो वासराची.
हा हा.
म्हणजे मला गाडीत ब- पहिलं कोण बसवत नव्हतं, म्हणजे नावात नव्हतं तेव्हा. तेव्हा भाऊंनी त्यांनी मला बसवलं बांबूरच्या अड्ड्यात, अरुण मानेचा सुंदर आणि भाऊंचा लक्ष्या. तिथं गाडीत बसलो, तिथं एकच नंबर गेला. मग तिथनं पुढं कायम बसायला लागलो गाडीत.
पण बाई भाऊ एवढं मोठं हिंदी ड्रायव्हर त्यांच्या बैलांवर तुम्हाला भेटते भाग्यच किती आहे का नाही?
होय होय होय.
भावांबद्दल काय सांगाल जरा?
भाऊ म्हणजे काय माझं गुरुच आहेत ते आता.
हा
म्हणजे मला पहिलं कळत बी नव्हतं कसं कासरं धरायचं काय करायचं खाली. भाऊनी सगळं शिकवलं, खाली कासरं सुट्टीला आणि ते कसं धरायचं काय करायचं.
मग तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर झालाय ना?
हो.
कुठं कुठं आणली हिंदकेसरी?
हिंद केसरी म्हणजे काशीगावचा वन बी प्लॉटला तिथं दोन नंबर केला सर्जनच.
हा
परवा दिवशी.
परवा दिवशी सेकंदला एक नंबर केला तिथं सेकंद हिंद केसरी.
हा. तुमच्या तिकडे सेकंडच्या मैदान लय चालते आहे का नाही?
हो, सेकंदला काल एक नंबर केला सर्जन.
हा अजून
तिथं परत तिकडं मंगरूळ चिंचणीला ती घरची गाडी तिथं आणि एक नंबर गेला.
म्हणजे बरंच सर्जा म्हणजे सर्जाच तुमचं नाव लय मोठं झालं का ड्रायव्हर?
हो, सर्जावरच नाव मोठं झालं. होय
सर्जा असलं सर्जा असलं की तुम्ही असताच गाडी पळवायला,
होय होय. सर्जा कुठल्या बी अड्ड्यात असून सर्जा तिथं मी असतोच.
म्हणजे भावांचा पण विश्वास तेवढाच का तुमच्यावर?
होय होय. भावांचा दुसऱ्या कोणा विश्वास नाही तेवढा आपल्या विश्वास आहे.
होय.
हो.
कसं बोलतो सर्जा खालनं पुढं काय सांगाल?
खालनं बैलाला स्पीड लय, खालनं जेवढी गती तेवढी कडपत्र बैलाला, खाली तळलंच बैलाला.
हा हा भाऊ येतात खाली सोडायला
भाव कायम खालीच असते बैला संग.
का? भाऊ काय सांगतात नेमकं तुम्हाला काय करायचं आणि काय नाही ड्रायव्हरनं?
बैला संग बैल वासरू बिसरू एखादा असलं तर भाऊ कायम सांगतात आपला बैल हातातनं सोडूच नको, कारण बैलाला जाम स्पीड आहे खाली.
हा हा.
भाऊंचं ड्रायव्हिंग तुम्ही बघितलंय कधी?
भाऊ बसलेला तर अड्ड्यात एकदा, मी तेव्हा नव्हतो अड्ड्याला, तेव्हा बसलेलं मी लाईव्ह बघत होतो भाऊनी.
हम्म. म्हणजे भाऊंचं ड्रायव्हिंग तुम्ही बघितले तुम्ही?
हो.
भाऊ असं काय सांगतात का मेन मेन मुद्दे की अशी नको, अशी गाडी पळाव लय काय काय काय
हो, सांगतो सांगतो भाऊ म्हणजे कसं एखाद्या बैलाला बैल कमी लागत असला की सांगते, ह्यो बैल काढून घे, त्यो बैल काढून घे, सांगतात.
आधीच का?
हो.
कारण ते एवढं मोठं ड्रायव्हर आहे, त्यांच्या दावणीला एवढा मोठा बैल तयार झाला आहे का नाही?
होय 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 होय.